Choti Durga, लेखक Qais Jaunpuri, भावानुवाद मुक्ता बाम आणि मंजुषा आंबडेकर, आवाज Meghana Erande. भाग 8. राक्षस जिंकल्याची खूण आभाळात दिसताच शीर्षासूर आनंदानं हसू लागला. त्यानं उंच उडी मारली आणि झाडाची फांदी पकडली. तिच्यावरून अजून उंच उडी घेत तो आकाशात गायब झाला. सगळीकडे अंधार पसरला होता. दुर्गा कुठे? दुर्गा कुठे? दुर्गा! आत्मानंदजी हाका मारू लागले, पण इतका काळोख पसरला होता की कुणाला काहीच दिसत नव्हतं. ओम असं म्हणत आत्मानंदजी मंत्र म्हणू लागले. हळूहळू परत प्रकाश पसरला, पण दुर्गा गायब झाली होती. शीर्षासुरानं तर तिला नेलं नसेल ना? ऋषी घाईनं तिच्या शोधात फिरू लागले. दुर्गाला कोणी पळवलं नव्हतं. तिची तीच आश्रमातून बाहेर पडली होती. जंगलातून घराकडे जायला निघाली होती. घर? ते घर होतं का तिचं? दुर्गाच्या डोळ्यातून पाणी येत होतं. थोड्याच वेळापूर्वी कोणी नाही तरी आपली आई आपल्यासोबत आहे असं तिला वाटत होतं. आई आपल्याला वेगळं समजत नाही ह्याची तिला खात्री होती, पण ते सगळं खोटं होतं का? म्हणूनच इतके दिवस कुणीच तिला उत्तर दिलं नव्हतं.
Sample complete. Ready to continue?